त्याच्यानं किती भेटत्यान बघूया. आली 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 प्रॉपर. <laughs> ही बघा मित्रांनो, अजून एक आली. काम 25. ही पण कुर्ली आहे, मस्त आहे बघा, काली मस. ही बघा काली मस आहे एकदम, आणि ही थोडी मोठी आहे.
टाकते, कोश टाकतय लाईव्ह मित्रांनो, हे बघा कोश टाकतय. आता तुम्हाला ही व्हिडिओ दाखवते बघा, कोश टाकते लाईव्ह पतीक पहिल्यांदा बघते बघ हा, ही बघ, ही बघा मित्रांनो, तुमच्या समोर कोश टाकली पोचाने.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, तसं का माझ्या हातामध्ये बघू शकता हो, पिशवी आहे मोठी आणि याच्यामध्ये आपल्या एका मित्राने नवीन पगोल्या काढल्या, त्याच्याच पगोल्या आणल्या डायरेक्ट उद्घाटन करायला. पहिल्याच नवीन पगोल्या काहीतरी 18 पगोल्या काढल्या आणि त्याच्यातनं आपण 13-14 पगोल्या आणल्या टोटल. या बघा नवीन कोऱ्या करकरीत आहेत आणि त्यांना घास बांधलं, बॉयलर कोंबडीच्या डोचकी आणि पाय. आणि इथं आलो आमच्या गावाची नदी आहे छोटीशी, पाय धुनी. त्याच्यामध्ये काल परवाच्या दिवशी खूप पाऊस पडत होता, पाणी खदूल आहे बघा, तुम्हाला इथं दिसू शकतंय. आणि अगोदरच्या फेरीला आलो तर आपल्याला गोऱ्या चिंबोऱ्या भेटल्या नव्हत्या, पण या फेरीला आपण ट्राय करू गोऱ्या चिंबोऱ्या पकडण्याचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोऱ्या चिंबोऱ्या पकडणार आहोत. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला आता पगोल्या टाकून घेऊ काळोख पडायच्या आधी. ब्लॉक झालेला काढून आणला आहे. तो बघ, त्याची व्हिडिओ घे. परला बघा मित्रांनो,
पगोलीला फक्त 2 घास लावला, ट्राय करू.
वाट करून इथं टाकली मित्रांनो पगोली. तर मित्रांनो आपल्याला पहिले उकवणीन एक भेटली गोरी चिंबोरी छोटी कुर्ली. 14 पगोल्यामध्ये एक फक्त बघा. मागच्या फेरीला तर अगोदर काही एक पण भेटली नव्हती अख्ख्यान. तर आता दुसऱ्या उकवणीला आलोय, त्याच्यान किती भेटत्यान बघूया.
आली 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 प्रॉपर. <laughs> ही बघा मित्रांनो, अजून एक आली. काम 25. बांधायला नको, हे पॉवरफुल आहे. कसली उड्या मारतय, फुल अग्रेसिव्ह. चावली नाहीये तर काम 25 समजाचा. खारी चिंबोरीच्या पेक्षा मित्रांनो हिला जास्ती ताकद असते. ही पण कुर्ली आहे, मस्त आहे बघा, काली मस. ही बघा काली मस आहे एकदम, आणि ही थोडी मोठी आहे. झाली पाहिजे. बांधून देणे बघ, आवरी ताकद आहे चिंबोरी मित्रांनो. वाटोला करील, वाटोला मोठी असली तर. कुर्ला असला ना बेंड करील शाप. बांधून झालेली आहे. दुसरी कुर्ली आहे. बघा, दोन झाल्या. परत ते उलटी आली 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 आली. आता मित्रांनो प्रॉपर टायमिंग झाला आहे म्हणून यावायला लागल्या बघा. काम 25 आहे. ही पण पहिली आली ना तेवढीच आहे. डोचकी कसली खाली बघा. आवरी हुशार आहे ना चिंबोरी, का उरी मारते डायरेक्ट. ही पण कुर्लीच आहे. सगळ्या कुर्ल्याच येतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तिसरी चिंबोरी. जवळ जवळ दोन आले आपल्याला. हे बघा तीन झाल्या. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तुम्हाला अशाच व्हिडिओचा अपडेट आणि रील्स इंस्टाग्रामवरती पण बघायला भेटतील आणि यूट्यूबवर पण. धरू का मित्रांनो, पोचा बघा पोचा.
पलाला यो ना, यो यो बघ, यो गाबोलीचा जवळ कॅमेरा दे, जवळ कॅमेरा दे. मित्रांनो तुम्हाला गाबोलीचा पोचा दाखवते बघा, हे बघा. आणि इथं ना दोन पलालं, इथं मेल होतं दोन, ते पलालं. ही फिमेल आहे बघा वाटतं. तो कोश टाकतंय लाईव्ह मित्रांनो, हे बघा कोश टाकतंय. आता तुम्हाला ही व्हिडिओ दाखवते बघा, कोश टाकते लाईव्ह पतीक पहिल्यांदा बघत बघ हा, ही बघ, हे बघा मित्रांनो तुमच्या समोर कोश टाकली पोच्याने, खतरनाक र. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे तर जुना पोचा लाईव्ह र, खतरनाक. मित्रांनो कोणाकोणाला पहिल्यांदा बघायला भेटला सांगा. आणि त्याच्या बाजूला दुसरा पोचा आला बघा, तो बघा. आता तो पोचा पूर्ण नरम आहे. हा बघा मोठा मोठा मेल पोचा बघा, हा बघा दिसला मित्रांनो. हे धावते बघा कसा, हा बघा आला त्याच्याच जवळ, हा त्याच्याच जवळ आला बघा, किती जवळ आहे. मी धरू शकते मित्रांनो, एवढा जवळ आहे माझा हा हात आणि पोचा बघा. तो बघा तो कोश टाकलेला बाजूला गेला थोडा, आणि हा बघा, पण आपण धरणार नाही कारण का खूप छोटे ते बघा. यो माझा बोट आणि यो पोचा, नको जाऊ दे, शिंगरा घालल धरला तर. बघा मित्रांनो कोश टाकलेला पोचा, आणि हा कोस पोचा खाते बघा तिची. आता बघा कोस घेऊन गेला, मेल पोचा आहे ना तो कोस घेऊन गेला बघा तिचा, खतरनाक. धर कॅमेरा चालूच ठेव. तर मित्रांनो कोणाकोणाला हा सीन पहिल्यांदा बघायला भेटला ना कमेंट करून नक्की सांगा. मला वाटला का तो छोटा पोचा तिथं अंडी टाकते, पण नाही, लाईव्ह मला वर्षीत दिसला, पण मला माहिती नाही कोश टाकते तो. तुम्हाला आणि मला जागेवर दिसला कोश टाकताना. मी अगोदर बघितलेला आहे, पण आता तुम्हाला पण दाखवला या, आणि पण पहिल्यांदाच बघितला आपल्या कॅमेरामॅननी, म्हणून त्याला पण दाखवला आणि तुम्हाला पण दाखवला. तर अशाच प्रकारच्या मित्रांनो आपले व्हिडिओ असतात धमाकेदार. लाईक करा आणि शेअर करा. चला आता आपल्याला टाइम होतोय पगोल्या काढायला. याच्या पुन्हा मित्रांनो काय झालंय माहितीच नाही. यो ब्रिज पहिले लय फेमस होता चिंबोऱ्यांसाठी, हल्ली एक चिंबोरी येई नाही. बघा इथं पण नाही. ही जागा थोडी डेंजरस आहे. चिंबोरी आली तरी पाराची गॅरंटी आहे मित्रांनो इकडं. काय रे, डोचकीच नेली बघा मित्रांनो. 100% कासव होता. राहू दे इथंच वरती पगोले. हे बघा मित्रांनो काय आलाय, कासव. दर फेरीला आपल्याला पगोलीमध्ये एकतरी कासव येतं. तिकडच्या पगोलीचा खाना खाला ना तर अशाच कासव हे खाऊन पालतान, म्हणून आपण याला ये साईडला शेतान सोडू आता, म्हणजे जाईल तरी.
आणि तुम्हाला वाटत असेल का टी शर्ट चेंज कशी झाली, तर मित्रांनो मगाशी सफेद टी शर्ट होती ना, ती घामामध्ये भिजली पूर्ण, त्याच्यामुळे टी शर्ट चेंज केली मी. नाही तुम्हाला वाटेल ती व्हिडिओ वेगळी होती आणि ही व्हिडिओ वेगळी, असं काही नाही. आपल्या इथं फसवा फसवीचा काम नसतं काही. चला तो घ्या मित्रांनो, बॅक टू बॅक मित्रांनो दुसरा कासव. ते पगोलीन पुन्हा आला आणि हे पगोलीन पुन्हा आला बघा. त्यान आता माहिती आहे यो तर लय मोठा आहे, 3 किलोचा जास्त होईल. हे इथं सोडलं ना तर परत आपल्याच पगोलीन येताना खाना खाऊन पलतान, म्हणून त्यांना तिकडं सोडताव. तिकडं शेत आहे, त्या शेतांची ताल्यान जातील ते. त्याच्या अगोदर जो पगोलीन आलता त्याच टाकला. तर मित्रांनो आपण 3 उकवान केलं, 3 उकवान 3च चिंबोऱ्या भेटल्या, जास्त काही चिंबोऱ्या भेटल्या नाही. आणि आता भूक पण लागली आणि जाम अंधार झाला आहे, 9:30 10 वाजले असतील बहुतेक. आता लास्टचा उकवान करू आणि जाऊ डायरेक्ट शेवटला आलोय. इथनं आता पगोल्या उपटू, घास काढू आणि जाऊ घरी. चला आता बघू इथं काय भेटतंय. हा बाबा बा खतरनाक एक आली मित्रांनो, थोडा जास्त टाइम ठेवली पगोली, पुन्हा आलीच शेवटी एक मीडियम साईज. आणि तिची नंगी आता गप बसलाय ना, कधी फुर्तीली आहे ती आता बघा तुम्ही फक्त बघ, लय हुशार एकदम फुर्तीली. रिफ्लेक्स लय फास्ट असता ना चिंबोरीचं. कुर्ली साई पण बघा, कुर्ली कुर्ली सगळ्या कुर्ल्या शेतान आपल्या ना गोऱ्या कुर्ल्या. चौथी चिंबोरी मित्रांनो. कशा रश्शा आणताव सोबत, जसं काय खारे चिंबोऱ्यानं आलोय.
बांधून झाली. चौथी गोरी कुर्ली चिंबोरी, फिमेल क्रॅब. हे बघा, चार झाल्या टोटल. सरळ हो बाय. चला, खाना सोडू दे एक एक करशी आणि आपला आजचा सेशन कंप्लीट होईत आलाय. तर मित्रांनो, शेवटच्या उकवण्याची शेवटचीच पगोली आहे. टोटल आपल्याला चार उकवाना फक्त चारच चिंबोऱ्या आल्या आणि दोन तीन कासव आली, ती आपण सोडून दिली. या शेवटच्या पगोलीन बघू काय आहे का. पोचा आणि एक बारकी गोरी चिंबोरी आली बघा. ही बघा, ही यंदाचाच पिल्लू आहे ह्यो गोरी चिंबोरीचा, कौरुस आहे बघा, आताच तयार झालेला आहे बघा. हे बघा, मेल क्रॅब आहे गोरे चिंबोरीचा. बघा, छोटा गोरा चिंबोरा, याला सोडून देऊ. आणि हे बघा गाबोलीचा बारका पोचा, आता मगाशी तुम्हाला कोश टाकताना दाखवला ना मित्रांनो, त्याचे त्यांचा बघा गाबोलीचा. बघा, ब्लर नको. बघा गाबोली आहे बघा त्याच्या खालती. फोकस नाही पकड बरोबर, यो बाजूला कर. हा, आता पकडेल बघ. बघा गाबोली आहे. हे खावायला लय भारी लागतं पण एकूच आहे म्हणून सोडून देऊ आपण. तर फायनली मित्रांनो, आपण आपल्या सगळ्या पगोल्या काढल्या आणि आपण चार उपवान केलेलं. चार उपवानान फक्त आपल्याला चारच चिंबोऱ्या भेटल्या. एकदा तुम्हाला चिंबोऱ्या दाखवते बघा. या बघा मित्रांनो, मस्त मीडियम साईजच्या आहेत सगळ्या. चार विल्या कुर्ल्याच भेटल्या गोऱ्या चिंबोऱ्या. आणि या होत्या मित्रांनो आपल्या आजच्या गोऱ्या चिंबोऱ्या. तर मित्रांनो, भरपूर गरम पण करत आहे, पाऊस आल्याने बघा किती घाम फुटलाय. तर ही अशी होती आजची मित्रांनो व्हिडिओ. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.